मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गाचा नकाशा प्रसिद्ध होण्याआधीच सोशल मीडियावर व्हायरल झाला. या भागातील जमिनीचे भाव वाढले असून अनेक ब्रोकर आणि व्यापारी सक्रिय झाले आहेत. शेतकऱ्यांना आपल्या शेतीतून महामार्ग जातोय याची माहिती नाही, मात्र त्यामुळे फसवणुकीचा जो धोका आहे तर तो वाढला आहे. मित्रांनो, MSIDC आणि नॅशनल हायवे विभागाच्या नकाशा लीक प्रकरणावर चौकशीची मागणी केली जात आहे. काय हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर ते पुणे या नव्या महामार्गाचा मॅप प्रसिद्ध होण्याआधीच सोशल मीडियावर व्हायरल झाला. महामार्ग ज्या भागातून जातोय त्या भागातील जमीन खरेदी करण्यासाठी पुणे मुंबईतील व्यावसायिक आणि शहरातील बड्या श्रीमंतांची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतातून महामार्ग जातोय याची कसलीच माहिती नाही. आपल्या शेतीला काही पट भाव मिळत असल्याने या भागात रोज अनेक व्यवहार होत आहेत. तर मित्रांनो, व्हायरल होणारा हा नकाशा साम टीव्हीच्या हाती लागला आहे. पण प्रश्न आहे की केवळ 3 विभागाकडे असलेला मॅप व्हायरल कसा झाला? शेतकऱ्यांचे नुकसान होऊन श्रीमंतांनाच अधिक श्रीमंत करतंय कोण? या भागात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आधीच जमिनीला सोन्याचा भाव आलाय, त्यात पुन्हा शेतकऱ्यांना माहीत नसताना जमीन घेऊन महामार्गातून कोटी कोटी रुपये कमवण्याची जी अनेक लोक वाट पाहत आहेत तर ते सक्रिय झाले आहेत. MSIDCनी CA Ranjit हाडे यांनी हा नकाशा आमचा नकाशा असल्याचं सांगितले आहे. मग सध्या हा नकाशा सोशल मीडियामध्ये व्हायरल होत असल्याने अनेक ब्रोकर ही परिसरातील जमिनीचे व्यवहार करण्यासाठी सक्रिय झाले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा नकाशा लीक कसा झाला? त्यात आपण समजून घेऊया नकाशा तयार करण्याची जबाबदारी कोणाची असते. तर कुठल्याही महामार्गाचा नकाशा तयार करायचा असेल तर त्यासाठी एक एजन्सी नेमली जाते. त्यामुळे साहजिक हा नकाशा एजन्सीकडे असतो. नकाशा तयार झाल्यानंतर तो सदरील विभागाकडे दिला जातो. त्यामुळे नॅशनल हायवे विभागाकडे हा नकाशा जातो. MSIDC विभागाकडे देखील नकाशा जमा केला जातो. छत्रपती संभाजीनगर ते पुणे या नव्या महामार्गाचा नकाशा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामुळे या चर्चेला जास्त उधाण आलेलं आहे. या महामार्गाने छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा प्रवास मात्र 3 तासात होणार आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दोन शहरामध्ये महामार्ग तयार होणार आहे. 3 टप्प्यात याचे काम पूर्ण होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी निविदा निघाली आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे छत्रपती संभाजीनगर हे अंतर फक्त 3 तासात पूर्ण होईल असा दावा केला जातोय. सध्या या महामार्गावर 8 ते 10 तासाचा वेळ लागतोय. या संपूर्ण अपडेटबद्दल तुमचं काय मत आहे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्त मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं पेज सबस्क्राईब करायला विसरू नका.